नमस्कार मित्रांनो मित्रांनो सोलर पंप योजनेची जी काही जिल्ह्यानुसार लाभार्थी यादी आहे ती तुम्ही तुमच्या मोबाईलमधून डाउनलोड करू शकता आणि या यादीमध्ये तुमचं नाव आहे की नाही हे तुम्ही चेक करू शकता. तर ही सोलर पंपाची जिल्ह्यानुसारची यादी कशी पाहायची व आपले नाव यामध्ये कसे सर्च करायचे याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आणि अपडेट तुम्हाला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. तर सर्वप्रथम तुम्हाला या वेबसाईटवरती यायचे आहे आणि यामध्ये आल्यानंतर यामध्ये पहा स्कीम बेनिफिशरी लिस्ट. तर यामध्ये तुमचे राज्य पहिले आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचे आहे. तुमचे राज्य सिलेक्ट करत असताना तर यामध्ये पहा महाराष्ट्र मेडा आणि Maharashtra M S E D C L, म्हणजे तुम्ही मेडा अंतर्गत अर्ज केलेला आहे का महावितरण अंतर्गत अर्ज केलेला आहे ते तुम्हाला यामध्ये सिलेक्ट करून घ्यायचे आहे. त्यानंतर डिस्ट्रिक्ट विचारेल, यामध्ये तुमचा जिल्हा जो जिल्हा आहे तो जिल्हा तुम्हाला यामध्ये सिलेक्ट करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर पंप कॅपॅसिटी, तुम्ही जो अर्ज केला होता तर यामध्ये पहा एक एच पी ते दहा एच पीपर्यंत दाखवण्यात आलेला आहे. तर तुम्ही किती एच पीसाठी अर्ज केलेला होता यामध्ये पहा तीन एच पी असेल, पाच एच पी, साडेसात एच पी आणि दहा एच पी, यामध्ये तुम्ही किती एच पीसाठी अर्ज केलेला होता ते एच पी तुम्हाला यामध्ये सिलेक्ट करून घ्यायचे आहे. त्यानंतर इन्स्टॉलेशनचे वर्ष, यामध्ये पहा तुम्हाला इन्स्टॉलेशनचे वर्ष दोन हजार पंचवीस या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. आणि त्यानंतर यामध्ये पहा समोर गो ऑप्शन दाखवण्यात आलेला आहे, या गो ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला ही जिल्ह्यानुसारची यादी यामध्ये दिसणार आहे. यामध्ये सोलर पंपसाठी अर्ज केलेल्या लाभार्थ्यांची यादी यामध्ये तुम्हाला दिसणार आहे. यामध्ये ॲप्लिकेशन नंबर, शेतकऱ्याचे नाव, शेतकऱ्याच्या वडिलांचे नाव, जेंडर मेल फिमेल, तुमचा डिस्ट्रिक्ट, तुमचे गाव, यामध्ये तुमचं इन्स्टॉलेशनचे वर्ष, त्यानंतर पंपाची कॅपॅसिटी, किती कॅपॅसिटीचा तुम्ही यामध्ये पंप सिलेक्ट केलेला आहे याबद्दलची संपूर्ण माहिती यामध्ये दिसणार आहे. तर ही यादी तुम्ही या ठिकाणी संपूर्ण पाहू शकता. तर ही यादी डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला सर्वात वरती यायचे आहे आणि यामध्ये पी डी एफचा ऑप्शन दाखवण्यात आलेला आहे. यामध्ये पहा C S V, X L S आणि पी डी एफ. तर यामध्ये आपल्याला पी डी एफ या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर तर या ठिकाणी पहा ही यादी डाउनलोड झालेली आहे आणि यामध्ये तुमचा ॲप्लिकेशन नंबर, शेतकऱ्याचे नाव, शेतकऱ्याच्या वडिलाचे नाव, मेल फिमेल, तुमचा डिस्ट्रिक्ट, तुमचा तालुका, विलेज, तुमचे इन्स्टॉलेशनचे वर्ष ते यामध्ये दाखवणार आहे. तुम्ही किती एच पीसाठी अर्ज केलेला होता ते सुद्धा या ठिकाणी दाखवणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या जिल्ह्यानुसार ही यादी डाउनलोड करू शकता. यामध्ये आपले नाव आलेले आहे की नाही हे तुम्ही चेक करू शकता. तर महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. आपल्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.